नाशिक शिक्षक निवडणुकीचं राजकारण तापलं असून अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे यांच्याशी संबंधित संस्थांवर विविध शासकीय विभागांच्या अधिकाऱ्यांनी अचानक एक धाडी टाकल्या असून मागील तीन दिवस संजीवनी सहकारी साखर कारखाना संजीवनी शैक्षणिक संस्थेची त्याचबरोबर विविध विभागांच्या चौकशी करण्यात आल्या या प्रकरणानंतर अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे यांनी विरोधी उमेदवार विद्यमान आमदार किशोर दराडे यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत धाडी टाकल्या गेल्या त्यांचा तो अधिकार आहे मुख्यमंत्र्यांकडे ती खाती आहेत त्यांनी तीनदा चौकशी केली मात्र आमचा कारभार साफ असल्याने काहीही आढळले नाही गेल्या साठ वर्षात आजपर्यंत धाडी पडल्या नव्हत्या विद्यमान आमदार दराडे यांच्यावर अनेक गुन्हे विविध कलमांवये दाखल आहेत याबाबत त्यांची देखील चौकशी देखी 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 तत्परतेने करावी दराडे यांनी आर्थिक फायदा देखील घेतला देखी असल्याची सचिन सुखदेव गाडेकर यांनी केस दाखल केली आहे चारशे वीस यासारख्या कलमांवये अनेक गुन्हे दराडे यांच्यावर दाखल आहेत आमच्या संस्थेवर चौकशीची जितकी तत्परता दाखवली तितकी तत्परता दराडे यांच्यावर दाखल असलेल्या गुन्ह्यांबाबत चौकशी करण्यासाठीही दाखवावी अशी मागणी अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे यांनी केली अपक्ष उमेदवार कोल्हे यांनी किशोर दराडे यांच्यावर दाखल असलेल्या केसेस बाबत माध्यमांसमोर तक्रारींचा पाढा वाचून दाखवला नाही निश्चितच काही दुमत नाही तो त्यांचा अधिकार आहे मुख्यमंत्र्यांच्या विशिष्ट खाती आहेत त्यामध्ये दोन जूनला सदरील झाड पहिल्यांदा आली सात जूनला आली अकरा जूनला तीन वाजता दुपारी आली तर सकाळी बारा जूनला सात वाजेपर्यंत ती चालू होती पुणे संभाजीनगर सोलापूर जालना या सगळ्या ठिकाणचे पथकं त्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांनी सफल अशी सगळी चौकशी केली पण पूर्वीपासून आपल्याला ज्ञात आहे आमच्या संस्थेची परंपरा आहे कुठल्याही अनियमित कामं संस्थेच्या कारभारामध्ये होत नाही आणि तशाच पद्धतीमध्ये त्याच्यामध्ये काही मोठं असं सा, त्रुटी सापडलेली नाही आजपर्यंत साठ वर्षामध्ये अशा पद्धतीच्या धाडी किंबहुना सुट्टीच्या दिवशी दहा दहा तास सगळी जी काय हे केली असं झाली नाही आपल्याला ज्ञात आहे सहकार सर्व उभे करण्यामध्ये शंकररावजी साहेबांचं मोठं योगदान होतं आणि सहकारी संस्था वर्षान वर्ष उभं करायला ती चळवळ जाती आणि अशी पद्धतीच्या गाडी येणं हे ये थोडंसं माझ्या दृष्टीने दुर्दैव आहे नाही असं आहे निवडणूक लढवायची कार्यकर्त्यांचा आग्रह होता शिक्षकांचं म्हणणं होतं आणि अपक्ष पद्धतीने या निवडणुकीमध्ये उतरावं अशी शिक्षकांची भावना होती आणि म्हणून मी म्हटलं पक्ष झालं न घेता अपक्ष उमेदवारी करावी या हेतूनेच या निवडणुकीमध्ये उतरलेला आहोत असं आहे की ही विद्यमान आमदार शिवसेना शिंदे गटात कधीच नव्हते त्यांच्या बंधूंनी जे आमदार आहेत त्यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला त्या ठिकाणी सभागृहामध्ये पाठिंबा दिलेला होता त्याच्यामुळं हे जर त्यांच्या पक्षश्रेष्ठींना फसवू शकतात तर हे कशा पद्धतीने शिक्षकांना फसवतील हाच माझा प्रश्न आहे माझं एवढंच म्हणणं आहे की ज्या पद्धतीने कारवाई धाडी या ठिकाणी झाल्या तो त्यांचा अधिकार आहे एकनाथ शिंदे गटाकडं ते संबंधित खाते आहे आजी मदे ते त्यांच्या अधिकारामध्ये त्या धाडी करू शकता आमचा कारभार पारदर्शकपणे चालतो कुठलंही काही त्याच्यामध्ये आढळलेलं नाही पण ज्या पारदर्शकतेने किंवा तत्परतेने शासकीय योजने शासकीय विभागांनी या धाडी टाकल्या त्याच तत्परतेने मला असं वाटतं की ज्या काही केसेस या ठिकाणी विद्यमान आमदारांवर चालू आहे त्या केसेसचा देखील त्यांनी लावला पाहिजे हीच माझी मागणी आहे त्यामध्ये स्नेहल सुखदेव गाडेकर राहणार निफाड यांनी नोकरीत नसताना देखील संस्थेमध्ये त्यांच्या नोकरीत आहे असं खोटं बनावट दस्तऐवज तयार करून हजेरी रजिस्टर बनावट पगारपत्रक बनून खरे आहे असे फसवून किशोर दराडे व इतर यांनी आर्थिक फायदा करून घेतला या आशयाची तक्रार त्या ठिकाणी त्या चालू आहे त्याचा लवकरात लवकर छडा लवकर लागला पाहिजे त्याचप्रमाणे त्याच्यात त्या इतर त्या कलम त्या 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 त् Hai, तेचा, तेचा, क्रिमिनल केस लागलेली आहे भीमराव अंकुश पगारे यांनी त्याचा केसचा खुलासा त्यांनी त्यांच्या प्रतिज्ञापत्रात केलेला नाही आहे त्याचा देखील या ठिकाणी चौकशी व्हावी असं मला या तत्पर प्रशासनाला माझी मागणी आहे त्याचप्रमाणे दुसरी क्रिमिनल केस दत्ता संपत निकम यांनी या ठिकाणी केलेली आहे त्याचा खुलासा देखील प्रतिज्ञापत्र झालेला आहे त्याची लवकरात लवकर चौकशी व्हावी त्याचप्रमाणे सचिन सुखदेव गाडेकर यांनी देखील या ठिकाणी फिर्याद कोर्टात दाखल केलेली होती या सगळ्या केसेस कलम पाहिले तर चारशे अठरा चारशे त्रेसष्ट चारशे चौसष्ट चारशे पासष्ट चारशे अडुसष्ट चारशे एकाहत्तर एकशे वीस चौतीस वीस आणि चारशे वीस हे चारशे वीसीचे एवढे प्रकरणं आहे या सगळ्या प्रकरणाची सखोल चौकशी त्या ठिकाणी जशी तत्परता आमच्या संस्थेवर धाड टाकण्याकरता दाखवली त्याच तर शासनाने ह्याही चौकशी करावी त्याचप्रमाणे राष्ट्रीय शौर्य पुरस्कार विजेते अशोक बिहारीलाल मोहारे यांनी जे काय राष्ट्रपतींपासून सगळ्यांना पत्र दिलेलं आहे त्यात अत्यंत गंभीर आरोप त्यांनी केलेले आहे त्यामध्ये त्यांनी म्हटलं आहे की कि किशोर बिताजी दराडे यांच्यावर मागे विक्रम सिंह परदेशी या युवकाचा खून केल्याचा आरोप होता आणि त्यास त्यांना जन्मठेप देखील झाली होती आणि ते अपिलामध्ये सुटले आणि त्यांचा साथीदार अनिल खैरे यास जन्मठेप शिक्षा झाली असून तो अद्यापही शिक्षा भोगत आहे अशा स्वरूपाचे मर्डरच्या गुन्ह्यामध्ये त्यांना विद्यमान आमदारांना देखील त्या ठिकाणी शिक्षा झाल्याचं त्यांनी तिथं मागणी केलेली आहे त्याचप्रमाणे आमच्या कारखान्यावर जसं सभासदांच्या हितासाठी काढलेले कारखाने आहे त्याच पद्धतीने दोन हजार एकमध्ये संतोष सा साखर कारखाना लिमिटेड नावाने जवळपास दोन कोटीचे शेअर्स सर्टिफिकेट विकून पैसा गोळा केला आणि अद्यापही साखर कारखाना विद्यमान आमदारांनी उभा केलेला नाही त्याची देखील चौकशी त्या ठिकाणी व्हावी आणि ज्या ज्या लोकांकडून ते दोन कोटी गोळा केले त्यांना ते व्याजासहित ती सगळी रक्कम परत करावी अशी देखील मी या ठिकाणी आपल्या मीडियाद्वारे शासनाकडं मागणी करतो निश्चितपणाने कारण की ज्या वेळेस या ठिकाणी त्यांना पोलीस प्रोटेक्शनमध्ये सोडण्याचं आयोजन त्या ठिकाणी पोलिसांनी केलं होतं ते या ठिकाणी पोचले नाही आणि दोन दिवसांनी तीन दिवसांनी मात्र ते ज्यावेळेस माघारी घ्यायला आले त्यांच्याबरोबर दोन एकशे त्या ठिकाणी गुंड म्हणा कार्यकर्ते म्हणा त्याला जो शब्द वापरायचा आणि विद्यमान आमदार त्यांना हाताला हात धरून घेऊन त्या ठिकाणी माघारीच गेले याचं चित्र स्पष्ट आहे की दोन दिवस ते कोणाच्या ताब्यात होते हे वेगळं सांगण्याची काही वेगळी आवश्यकता नाही मुळात नाहीचा डर कशाला आपण काही चुकीचं केलेलं नाही त्याच्यामुळं कुठंही काही त्यांना सापडलं नाही अठरा अठरा तास या ठिकाणी थांबून राहिले त्याच्यात कुठलाही अनियमितता सापडली नाही म्हणून मला वाटत नाही आता पुन्हा सत्र होईल ते मला माहीत नाही ते आपण शून्य आहात की सत्र का झालं हे आम्ही फक्त टी व्हीवर बघायचो की त्या ठिकाणी इकडं रेड पडली तिकडं रेड पडली आज प्रत्यक्ष त्याचा अनुभव घेतला परंतु तो त्यांचा अधिकार आहे त्यांनी तो करावा आमचं काही त्याच्यात दुमत नाही पण त्याचबरोबर मी जी मागणी केलेली आहे त्याचं देखील तितक्याच तत्परतेने त्यांनी प्रश्न सोडावा असं आमचं म्हणणं आहे नाही ज्यावेळेस आपण अपक्ष उमेदवारी करतो त्यावेळेस कोणाशी चर्चा करून ती करत नसतो ती मतदारांशी चर्चा करून करत असतो आणि आमच्या मतदारांशी चर्चा करून संघटनांशी चर्चा करूनच तो निर्णय घेतला गेलेला आहे नाही निवडणुकीचा काळ आहे तो त्यांच्या अधिकारात त्यांनी दाड सत्र असेल तर त्याला आम्ही काही तूर्तास्तरी निवडणुकीमध्ये व्यस्त आहे आम्ही कोणाशी अशाही पद्धतीचं बोलणं केलेलं नाही नाही परंतु जेव्हापासून अर्ज भरला आहे तेव्हापासून सत्र निश्चितच वाढलंय असं लक्षात येत आहे निश्चितपणाने विश्वास आहे की या निवडणुकीमध्ये आम्हाला यश प्राप्त होईल नगर जिल्हा असेल धुळे असेल जळगाव असेल नंदुरबार असेल नाशिक असेल सगळ्या जिल्ह्यातून उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतो आहे आणि शिक्षकांचा प्रश्न सोडवण्याकरता या ठिकाणी आम्ही मैदानात उतरलेलो आहोत दुर्दैव एवढंच की अशा शिक्षकांच्या मतदारसंघाला लागलेला कलंक एक विशिष्ट प्रवृत्तीविरुद्ध आम्ही लढाई लढवतो आहे त्या प्रवृत्ती मी म्हटलं की या ठिकाणी खुनाचे आरोप असलेले एकेकाळी असे उमेदवार ज्यांच्यावर चारसो बीसच्या केसेस चालू आहे ज्यांनी शिक्षकांचा खोट्या नोंदी करून स्वतः पगार काढलेला आहे असे आरोप त्यांच्यावर आहे ज्यांनी शिक्षकांच्या मतदार यादीमध्ये जे शिक्षक नसलेले कुठल्या दुकानामध्ये काम करत आहे अशा लोकांची देखील या मतदार यादीमध्ये समाविष्ट केलेले आहे अशा प्रवृत्ती विरुद्ध हा लढा आहे आणि निश्चितपणाने स्वाभिमानी शिक्षक याला आमच्या आवाजाला होकार देतील आणि आमच्या मागे भक्कमपणे उभे राहतील अशी मला उमेदवार म्हणून खात्री आहे नाही निश्चितपणाने आपण निवडणुकीला उभं राहिलो का सगळ्यांकडेच मदत मागत असतो त्याप्रमाणे ते अपक्ष कारणास्तव त्यांच्याकडे देखील आम्ही मदत मागणार आहोत आणि ते सकारात्मकरित्या त्याला प्रतिसाद देतील अशी मला खात्री आहे निश्चितपणाने राजेंद्र विखे पाटील यांनी माघार घेतलेली आहे त्याबद्दल मी त्यांचे या निमित्ताने आभार मानतो कारण की राजेंद्र विखे पाटील हे एक स्वतंत्र व्यक्तिमत्व आहे त्यांचे आमचे जिवाळ्याचं नातं आहे आणि पितृतुल्य आहेत आणि ते मला एका दृष्टीने माघार घेऊन मला त्यांनी सहकार्य केलं आहे त्याबद्दल मी त्यांचे देखील आपल्या माध्यमातून आभार मानतो इतरांचे जरी आमचा राजकीय मतभेद असले तरी व्यक्तिशा राजेंद्र विखे किंवा राजू ताते आम्ही त्यांना म्हणतो त्यांच्याशी आमचे दिवाळ्याचे संबंध आहे हेच दुर्दैव आहे आपण सुसंस्कृत राजकारणासाठी महाराष्ट्रात ओळखला जातो परंतु कुठंतरी ती प्रतिमा या निमित्ताने हलवली जाते आहे याची एक युवा राज्यकर्ता म्हणून खंत आहे एखादा युवा राजकारणी राजकारणात येऊ पाहत असताना अशा पद्धतीचा शासकीय यंत्रणेचा उपयोग होणं हे आपल्या महाराष्ट्राला सोबत नाही आणि ज्यांच्यासाठी आहे ज्यांच्यावर क्रिमिनल केसेस हे चार चोवीस आहे गुन्ह्याच्या केसेसचे आरोप झालेले आहे लँडग्रॅबिंगचे प्रश्न आहे शिक्षकांना धमकवल्याचं गेले आहे शिक्षक मतदार यादीमध्ये शिक्षक इतर लोकांचे नावं टाकलेले आहे अशा लोकांसाठी हे करणं दुर्दैव आहे जे वीस दिवसापूर्वी किंवा महिन्याभरापूर्वी आम्हाला मदत करावी म्हणून फोन करत होते आज ते या पद्धतीचे कारवाई करताय निश्चितच दुर्दैव आहे आणि अशोभनीय आहे आपल्या राज्याच्या राजकारणा निश्चितपणाने या धाडीचं उत्तर मतदानातून धाडशी शिक्षक अं धोधो मतांचा पाऊस करतील अशी मला खात्री आहे आणि मतांच्या रूपाने ही धाड परतून लावतील अशी देखील मला उमेदवार म्हणून खात्री आहे नाही अदृश्य दृश्य शक्ती म्हणण्यापेक्षा शिक्षक हीच मोठी शक्ती आहे आणि सगळ्या तालुक्यांमधून चोपनच्या चोपन, चोपन तालुक्यांमधून अनेक मदतीचे हात पुढं सरकवतो आहे कारण की हा वैचारिक मतदारसंघ आहे आणि याच्यामध्ये निश्चितच एक युवक एक लढाऊ उमेदवार निवडून गेला पाहिजे अशी शिक्षकांची भावना आहे अनेक शिक्षकांचे प्रश्न आहेत ते सुटले पाहिजे आणि त्याच्यामुळं निश्चितपणाने ते दृश्य अदृश्य सगळे शक्ती यामध्ये काम करतील अशी मला अपेक्षा आहे नाही महायुती अस्तित्वात आहे का नाही हा मला पडलेला मूळ प्रश्न आहे कारण की त्या ठिकाणी महायुतीतील दोन घटक पक्षांनी ए बी फॉर्म दिलेला आहे महायुती अस्तित्वात जर नसेल महाविकास आघाडी असेल अपक्ष असेल तेव्हा आपण उमेदवारी करतो सगळ्यांचीच मदत आपण त्या ठिकाणी घेण्याचा आपला प्रामाणिक प्रयत्न असतो त्याच्यामुळं एक उमेदवार म्हणून स्वाभाविकदृष्ट्या सगळ्याच घटकांना मी त्या ठिकाणी उमेदवारी उमेदवार म्हणून मदत मागल मागणार आणि महायुतीमध्ये महाविकास आघाडीमध्ये देखील अनेक घटक त्या ठिकाणी नाराज आहे महाविकास आघाडीत आधी उमेदवारी दुसऱ्याला दिली मग ए फॉर्म मागा घ्यायला लावला विशिष्ट पक्षाचं नंतर उमेदवार बदलून दुसऱ्या पक्षात गेला आणि अनेक जणं म्हणतात की विद्यमान आमदारांच्या सांगण्यावरून त्यांनीच समोरील उमेदवार उभा केलेला आहे त्याच्यामुळे निश्चितपणाने मतदार सुज्ञ आहे ते माझ्या पाठीशी उभे राहतील अशी मला अपेक्षा आहे जे आपण संदीप कोल्हे आणि विठ्ठल कोल्हे जे दोन डमी उमेदवार आहेत ते किशोर भिकाजी दराडे यांच्या संस्थेचे शिक्षक आहे आणि त्याच्यामुळं चित्र स्पष्ट आहे की ते, ते दोन्ही उमेदवार किशोर भिकाजी दराडे जे आता विद्यमान आमदार आहेत मी उभे केलेले आहेत परंतु मतदार सुज्ञ आहेत या डावपेचांना ते बळी पडणार नाही आणि मला त्यांची क्यू येते की ते, ते, ते मतदारांना असं अशिक्षित असल्यासारखं विचार करता याच्या पलीकडे मी फार केलं बोलणार प्रतिनिधी प्रदीप पाटील एस न्यूज मराठी कोपरगाव अहमदनगर